नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये जेवण करताना काही नियम पाळणे आवश्यक असते. काही नियम न पाळल्यास न कळतच आपल्यावर त्याचा वाईट परिणाम होत असतो. वास्तुशास्त्रानुसार घरात जेवताना योग्य दिशेकडे तोंड करून बसणे यालासुद्धा खूप महत्त्व असते. तर वास्तुशास्त्रानुसार व्यक्तीने कधीही दक्षिण दिशेकडे तोंड करून जेवण करू नये. दक्षिण दिशेकडे तोंड करून जेवण केल्याने तुमच्याकडे पैशाची तंगी नेहमी राहते. तसेच असे केल्यामुळे तुमच्यावर कर्ज देखील वाढू शकते. असेही मानले जाते की दक्षिण दिशा ही पितृची असते, म्हणून या दिशेला जेवण बनविलेही जात नाही आणि जेवण केलेसुद्धा नको पाहिजे. तसेच खूप लोकांना बेडरूममध्ये जेवायची सुद्धा सवय असते, पण असेसुद्धा करू नये.